रविराज गायकवाडने पटकावली मराठा केसरी गदा. तब्बल तीस मिनिटांच्या रोमहर्षक झटापटीनंतर पेहलवान रविराज गायकवाडने कालीचरण सोलकरला चितपट करून मराठा केसरीची गदा आपल्या नावे केली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने सकल मराठा सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने या कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज मैदानात प्रमुख संयोजक रमेश आमरे, कार्याध्यक्ष कृष्णा पाटील, सचिव संतोष सूर्यराव, खजिनदार धनंजय समुद्रे यांच्या विशेष पुढाकाराने रंगलेल्या या कुस्ती स्पर्धेला कुस्ती शौकीनांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्पर्धेतील निर्णायक लढत रंगतदार ठरल्याने कुस्ती शौकीनांना कुस्तीचा चांगलाच आनंद लुटला. रविराज आणि कालीचरण दोघेही तुल्यबळ असल्याने कुस्ती शौकीनांना अपेक्षित असा खेळ पाहायला मिळाला. दोघांनीही एकापेक्षा एक डावपेच टाकत विजय मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. पण शेवटी रविराजने थकलेल्या कालीचरणला खाली खेचत चितपट करत मराठा केसरी गदेवर आपले नाव कोरत रोख बक्षीस पटकावले. धीरज पवार आणि सकपाळ सोनटक्के यांच्या दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती रंगली, पण ऐन खेळात धीरजचा खांदा दुखावल्याने पंचांनी ही कुस्ती बरोबरीत सोडवली. तिसऱ्या क्रमांकाची प्रशांत शिंदे आणि रवी सांडू यांच्यातील कुस्तीही तीस मिनिटांच्या झटापटीनंतर पंचांनी बरोबरीत सोडली. महिलांच्या कुस्तीतील पहिल्या क्रमांकाच्या कुस्ती चितपटीवर निकाली ठरली. हरियाणाच्या सोनिका हुड्डाने वेदिका पवारला चितपट करत अव्वल स्थान पटकावले. प्रगती गायकवाडने वेदिका ससानेवर विजय मिळवत दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती जिंकली. सृष्टी भोसले तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत विजयी झाली. या कुस्ती स्पर्धेचे खास आकर्षण ठरलेला देवा थापा यांची कुस्ती अतिशय मनोरंजक आणि आकर्षक ठरली. प्रेक्षकांनी या कुस्तीला खूपच डोक्यावर घेतले. समशेर विरुद्ध झालेल्या या कुस्तीत देवा थापाने बाजी मारली. तसेच यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा यावेळी मराठा भूषण पुरस्कार देऊन सन्मान देखील करण्यात आला. सदरचा सन्मान सोहळा सकल मराठा सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या सभासदांच्या उपस्थितीत पार पडला.
बॉडी बिल्डिंग मध्ये शरीरसौष्ठव पद मिळवलं. भारतामधल्या श्री गोल्ड मेडल, ओपन मुंबईच्या श्री सिल्वर मेडल, महाराष्ट्र कामगार चॅम्पियन यांना समाजभूषण पुरस्कार, आदर्श प्रशिक्षक पुरस्कार आणि इंडियन बॉडीगार्डचा फेडरेशनचा पण पुरस्कार लाभलेला आहे. आणि तिसरा पुरस्कार सन्माननीय पैलवान श्री रंगराव पाटील क्रीडा क्षेत्रामधून देतोय आपण. सकल मराठा समाज सार्वजनिक शिवजयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं पैलवान श्री रंगराव पाटील, मातीच्या खेळाडूला ज्यांनी वाव दिला, माजी कुस्ती खेळाडू ठाणे महानगर.
पालिका ऑल इंडिया चॅम्पियन व महाराष्ट्र चॅम्पियन अशा अध्यात्म कार्यक्रम आणि रस्ता सुरक्षा बाबतीत अनेक कामं केली अशा विश्वंभर शिंदे यांना सुद्धा मराठा समाज भूषण हा पुरस्कार देण्यात येत आहे. जरा जोरदार टाळ्या. एक गौरवास्पद कामगिरी आपल्या या शिवकन्यांनी पार पाडली आणि त्याबद्दलच आपण तिला कायम राहू द्या. अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुस्तीचं मैदान, पैलवानांना वैभव मोरेंनी फोन केला तर कधीच त्यांना नाही बोलू शकणार नाही. वैभव मोरे एक कुस्तीमधला नावाज करावा. समीरजी जाधव यांच्या हस्ते त्यांचा पैलवान मुलानी साहेब, जरा जोरदार टाळ्या वाजवा हो. बिचाऱ्यांनी चोवीस तास उन्हात तानात उभं राहून मैदान तयार केलं. ठाणे मराठा क्रांती ज्यांना कार्यक्रम आपलं घरचं समजून तुम्ही कधीच आपला हा कार्यक्रम पर्याय समजत नाही. तुम्हाला सन्मानपूर्वक आमंत्रित करतोय की आपण तुम्ही स्टेजवर यायचे. या या वरती या पहिला सुद्धा सन्मान इथे संपन्न होतोय. धनाजी जाधव आणि तानाजी शिंदे यांना पण ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात येते. सन्मान पुष्पगुच्छ देऊन होतोय. तसेच कळत नकळत येथील पोलीस जयवंत पाटील यांना सुद्धा विनंती आहे की आपण सन्मानपूर्वक रंगमंचावर यायचे. जयवंत पाटील. ओके.